आपल्याबरोबर ठाण्याचे जिल्हाध्यक्ष मनसेचे नेते अविनाशजी जाधव आहेत. सर, सगळ्यात महत्त्वाचा आजचा मोर्चा आहे. अधिकृतरित्या युती जाहीर झालेली नसली तरी देखील ठाकरे आणि मनसेचा हा तिसरा मोर्चा आहे, नाशिक, डोंबिवली, त्यानंतर ठाण्यामध्ये. काय वाटतंय, सगळ्या कार्यकर्त्यांना मनोमिलन झालेलं आहे आणि त्यातून आज उद्रेक बाहेर पडणार आहे?
बघा, आमचा डीएनए एकच आहे. आम्ही शिवसैनिक असेल, महाराष्ट्र सैनिक असेल, हे सगळेच बाळासाहेबांच्या पठडीतनं तयार झालेले दोन्ही पक्ष आहेत, बरोबर आहे. सो मला असं वाटतंय की आम्ही नेहमीच एकामेकांसोबत होतो. आता समोर येऊन एकत्र आहोत. त्यांना आमचं दुःख कळतंय, त्यांचं दुःख आम्हाला कळतंय. सो आमच्यामध्ये एकत्र यायला काही जास्त वेळ लागला नाही आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की याच्या पुढे ठाण्याच्या भवितव्यासाठी आम्ही एकत्र लढू, एकत्र रस्त्यावर उतरू आणि ठाण्याला जो डाग लागलेला आहे भ्रष्टाचाराची राजधानी, ती आम्ही मिटवल्याशिवाय राहणार नाही.
पण अधिकृतरित्या अजूनही युती जाहीर झालेली नाही. तुम्ही देखील अन्य पक्षाच्या महत्त्वाच्या मीटिंग्समध्ये असता, बैठकांमध्ये असता, ही युती कधी जाहीर होईल असा प्रश्न अजूनही कार्यकर्त्यांना पडला आहे.
हे बघा, हा आत्ता जो विषय, हे जे आत्ता विषय चालू आहे तो ठाणे असेल, नाशिक असेल, इथल्या मूळ प्रश्नांवर आहे. आणि मूळ प्रश्नांवर विरोधकांनी एकत्र येऊ नये का? तर विरोधक म्हणून आम्ही सर्व पक्ष एकत्र येतोय. युती किंवा आघाडी हा जो निर्णय आहे तो सन्माननीय राजसाहेब आणि सन्माननीय उद्धव साहेब घेतील. योग्य वेळेला निर्णय घेण्यात राजसाहेब आमच्या राजसाहेबांना योग्य वेळ कळते, त्यामुळे योग्य वेळी हे सगळे निर्णय होतील. परंतु आत्ता जर आम्ही शांत बसलो तर आमच्या ठाण्याची पूर्ण वाट लागेल.
तेच विचारायचं आहे, आजचा मोर्चा नेमका कशासाठी तुम्ही काढताय, कोणकोणते वेगळे विषय तुम्ही आज घेऊन मांडणार आहात?
मी मागच्या काही महिन्यांपासून ठाण्याच्या बाबतीत जी एक व्याख्या तयार झाली की भ्रष्टाचाराची राजधानी म्हणजे ठाणं, हे थोडंसं माझ्या मनाला लागण्यासारखं आहे. कारण मी ठाण्यावर प्रचंड प्रेम करणारा मुलगा आहे आणि माझं पूर्ण आयुष्य लहान जन्मापासून आत्तापर्यंतचं जे काही माझं चाळीस वर्षाची जी जो काही प्रवास आहे तो मी ठाण्याने पाहिला आहे. त्यामुळे माझं ठाणं असं कधी नव्हतं आणि ठाण्याला कोणी कधी भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून हिनवलं नाही. आज ठाण्याला भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून टीव्ही चॅनलवर सर्रास बोललं जात आहे आणि हे चुकीचं आहे असंही माझं मत नाही. कारण ज्या पद्धतीने ठाण्यात मुख्यमंत्रीपद मिळाल्याच्या नंतर डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती, अशी कुठलीही डेव्हलपमेंट झाली नाही. उलट आज ठाण्यातल्या घोडबंदर रस्ता किंवा नाशिकवरनं तुम्ही आलात किंवा तुम्ही शिळफाट्यावरनं आलात तर ट्रॅफिकचा जो काही प्रश्न आहे तो भयानक आहे आणि त्या ट्रॅफिकमध्ये लोक पाच पाच तास उभे राहतात. आज अनेक सेलिब्रिटी घोडबंदर रोडला राहतात, त्यांचे रोजचे व्हिडिओ पाहिले तर त्यांच्यातली सत्ताधाऱ्यांच्या बद्दलची भीतीच मेलेली आहे. आज ते जाहीर बोलायला लागलेले आहेत आणि याचं कारण आहे की जर तुम्ही आठ तास काम करताय आणि पाच तास ट्रॅफिकमध्ये थांबताय तर हा उद्रेक होणारच आहे. सो आमचा विषय ट्रॅफिक आहे. आज ठाण्यामधल्या घोडबंदर असेल किंवा आमच्या मध्य ठाण्यामध्ये असेल, पाणी नाही आहे. आज काही सोसायट्या पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस लाख रुपयाचं महिन्याचं टँकरने पाणी भरतंय. आता हे टँकर भरले कुठे जातात? तर महानगरपालिकेच्याच पाण्याने टँकर भरले जातात. म्हणजे महानगरपालिकेचे सोर्सेस आहेत जिथे टँकर भरले जाऊ शकतात अधिकृतरित्या, तिथेच महानगरपालिकेचे पाणी भरलं जातं आणि ते पाणी सोसायट्यांना दिलं जातं. मग ते पाईप मग पाईपलाईन कशाला टाकल्यात तुम्ही?
सो हा एक भ्रष्टाचाराचाच भाग झाला. आज काही दिवसापूर्वी एक ठाण्यामध्ये एक अतिरिक्त उपायुक्त पकडला गेला. पस्तीस लाख रुपये कॅश मागताय तुम्ही एक जुनी इमारत तोडण्यासाठी. अशा किती इमारती तुटल्या गेल्या असतील याचा देखील विचार केला पाहिजे. अशा किती लोकांना बेघर केलं गेलं हे बी बघितलं पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणाचा आदेश होता हे पण पाहायला पाहिजे.
तुमच्यासोबत आज विरोधी पक्ष, आता तुम्ही सगळे एकत्र असणार का? राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, हे देखील तुमच्याबरोबर येणार आहेत का?
मी आजचा जो मोर्चा आहे हा मनसे शिवसेनेचा आहे, परंतु जितेंद्र आव्हाड साहेबांना आम्ही आजच्या मोर्चाला आमंत्रित केलेला आहे. इथले विक्रांत म्हणून आहेत जे जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, त्यांना विक्रांत चव्हाणांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि आम्ही सगळे एक आहोत विरोधक म्हणून. हा मोर्चा जरी शिवसेना मनसेचा असेल तरी आमच्या बरोबर काम करणारी जी लोक आहेत ती आजच्या मोर्चात असतील.
संजय राऊत मगाशी असं म्हणालेले आहेत की काँग्रेसबरोबर काँग्रेसला काँग्रेससोबत जाण्याची इच्छा आहे किंवा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसबरोबर आम्ही जाऊ शकतो, त्यांची इच्छा आहे असं संजय राऊत म्हणतात की राज ठाकरेंनी असं म्हणालेलं आहे.
मला वाटतं की ह्याच्या बाबतीतलं निर्णय किंवा ह्याच्या बाबतीतलं वक्तव्य हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते करतील आणि मला वाटतं आमच्यासाठी आम्ही ठाण्यात काम करताना काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत काम करतो. सो विरोधक म्हणून किंवा ठाणेकर म्हणून आम्ही सगळे एक आहोत. राजसाहेब जो निर्णय देतील, आम्हाला कोणाबरोबर जायचं आहे, ज्या दिवशी राजसाहेब निर्णय देतील आम्ही त्यांच्यासोबत जाणार.
वसई विरार महापालिकेचे माजी जे आयुक्त आहेत त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यासोबत इतर सतरा जणांवर ईडीने दाखल केलेला आहे गुन्हा, ते आरोपपत्र देखील दाखल झाले. त्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी एक व्यवस्था तयार केलेली होती पैसे कमवण्यासाठी, अनेक इलिगल गोष्टी त्यांनी केलेल्या, त्या इलिगल गोष्टींनी त्यांनी पैसे कमवले, महागड्या गाड्या घेतल्या, साड्या घेतल्या, दागिने घेतले, असं खूप काय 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 त्या ईडीच्या आरोपपत्रामध्ये दाखल झालेलं आहे. तुमच्याकडे पाल ठाणे पालघर तुम्ही अध्यक्ष आहात, तुमचा काय अनुभव आहे?
मी तुम्हाला सांगतो, दोन हजार एकोणीसला सन्माननीय राजसाहेबांची एक सभा झाली होती आणि त्यावेळेला राजसाहेबांना मी काही डॉक्युमेंट्स दिले होते. ते डॉक्युमेंट्स असे होते की वसईमध्ये एका ठिकाणी गोखिवरे आजूबाजूच्या परिसरामध्ये दहा हजार झोपड्या बांधण्यात आल्या होत्या आणि ते तो जो प्रकरण आहे सन्माननीय राजसाहेब वसईच्या सभेमध्ये बोलले होते आणि त्याच्यानंतर त्या दहा हजार झोपड्या तोडल्या गेल्या होत्या, पूर्ण दहा हजार झोपड्या तोडल्या गेल्या होत्या. त्याच्यानंतरही अनधिकृत बांधकामाचं मी प्रदर्शन वसईमध्ये भरवलं होतं, अनेक गोष्टी केल्या होत्या, पण तिथली जी यंत्रणा आहे ती पूर्ण सुस्त झाली होती. त्यांनी तिथले नेते असतील, तिथले विरोधक असतील, तिथले पत्रकार असतील, हे सगळे त्यात इन्व्हॉल्ड होते आणि त्या सगळ्यांनी मिळून ते केलेला तो एक भोर खूप मोठा भ्रष्टाचार होता. अनेक वेळेला मी त्याच्या विरोधात मोर्चे काढले, सगळे करून मी हे सगळं करू शकतो, लोकांसमोर आणू शकतो, याला दाद देण्याचं काम हे सरकारचं असतं.
जर सरकारच विकलं गेलेलं असेल, जर प्रशासनच विकलं गेलं असेल तर आम्ही करू काय शकतो ना. मला ज्या ज्या वेळेला हे समोर आणायचं होतं त्या त्या वेळेला ते मी प्रामाणिकपणे समोर आणलं होतं.
शेवटचा प्रश्न विचारतो, काही दिवसांपूर्वी, दोनच दिवसांपूर्वी कळव्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याच एका कार्यकर्त्यांनी एका अमराठी महिलेला चपराक लगावलेली आहे, मारलेला आहे. पुन्हा एकदा तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यानंतर मग मराठी अमराठी हा वाद व्हायरल झाला आणि अशा प्रकारे हात उचलणं किंवा अशा प्रकारे मारणं कितपत योग्य वाटतं?
मला असं वाटतं की तुम्ही कॅमेराच्या समोर काय घडलं ते पाहिलं, कॅमेऱ्याच्या मागे अनेक गोष्टी घडल्या. ती जी महिला तिथे जी दिसत होती ना, तिचं तिने जे काही कृत्य केलंय ते अतिशय वाईट होतं. म्हणजे जर आमच्यात माणुसकी नसती तर तिचा जो मालक आहे, ती ज्या घरात रेंटवर राहत होती त्याच दिवशी रात्री तिला घरातनं बाहेर काढत होते. मला माझ्या निलेश चव्हाण नावाच्या एका विभाग अध्यक्षाचा फोन आला, दादा असं असं घडतंय, त्या बाईला घराच्या बाहेर. मी म्हटलं माणुसकी या नात्याने त्याला सांग तिला घरातनं बाहेर काढायचं नाही. तिने जे केलं ते दुर् दुर् दुर्भाग्यपूर्ण आहे त्या बाईने जे केलं, परंतु कोणाला घराच्या बाहेर बेघर करायला आम्हाला राजसाहेबांची शिकवण नाही. तिला घराच्या बाहेर काढायची नाही आणि काढलं तर मी स्वतः येऊन दारात उभा राहील, हे मी निलेश चव्हाणला सांगितलं. परंतु ही लोकं सुधरत नाही आहेत, बाहेर आलेली लोकं. यांना जो माज आहे ना तो या या आमच्या ठाण्यामध्ये ना किमान ठाणे जिल्ह्यामध्ये किमान एक पंचवीस लाख वीस पंचवीस लाख उत्तर भारतीय बिहारवरनं आलेले लोक आहेत. ठराविक लोकांबरोबरच का घडतो हे सगळं, बाकीच्यांबरोबर का नाही घडत आहे? माझेही अनेक मित्र आहेत उत्तर प्रदेश बिहारमधनं आलेले. मी स्वतः आझमगड या परिसरामध्ये अनेक वेळा फिरायला गेलेलो आहे. जे माज दाखवतात त्यांचा माज उतरवण्याचं काम करतो, जे प्रेमाने राहतात, सोबतीने राहतात त्यांच्यासोबत आम्ही मित्राच्या भावनेने राहतो.
धन्यवाद सर.